नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं estudymarathi YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत, जे तुम्हाला एक्झामसाठी, तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण प्रश्न विचारले जाऊ शकतात. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, महाराष्ट्र सरकार स्थापन झालेलं आहे. यामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचा संपूर्ण परिचय आपण जे तुमच्या एक्झामला येऊ शकतात असे सर्व प्रश्न आपण यामार्फत कव्हर करणार आहोत. तर आपण सर्वात पहिला मुख्यमंत्री झालेले देवेंद्र सरिता गंगाधर फडणवीस यांचा संपूर्ण आपण परिचय पाहणार आहोत. तुम्हाला त्यांचं संपूर्ण नाव देखील लक्षात ठेवायचे, देवेंद्र सरिता गंगाधर फडणवीस यांचं संपूर्ण नाव आहे. तर सर्वांना माहिती असेल, भारतीय जनता पक्ष त्यांचा पक्ष आहे आणि ते कोणत्या मतदारसंघातून येतात हे देखील महत्त्वपूर्ण असणार आहे. तर यांचं लक्ष ठेवायचे, बावन्न नागपूर दक्षिण पश्चिम जिल्हा नागपूर हे त्यांचा मतदारसंघ येतो आणि या मतदारसंघातून ते निवडून देखील आलेले आहेत. तर त्यांची माहिती पाहू शकता मित्रांनो, एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव सदस्य होते. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये महापौर महानगरपालिका नागपूर येथे ते निवडून आले. त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मेयर इन कौन्सिल पद्धती अंतर्गत महाराष्ट्रातील प्रथम महापौर म्हणून निवड देखील झालेली आहे. त्यानंतर पाहू शकता एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार तसेच सदस्य महाराष्ट्राच्या अनेक विधानसभाचे सदस्य राहिले आहेत. त्यानंतर राज्य व राष्ट्रीय स्तरावरील अनेक पुरस्कारांनी देखील त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. आणि महत्त्वपूर्ण बाब तुम्हाला लक्षात ठेवायची यामध्ये काय, ऑक्टोबर दोन हजार चौदा ते एकवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून राहिलेले आहेत.
तर एकतीस.
हे देखील तुम्हाला महत्त्वाचा पिरियड लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर पाहू शकता बावीस नोव्हेंबर ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस दुसऱ्यांदा मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे झाले होते. तुम्ही पहाटेचा शपथविधी तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल मित्रांनो. तर पाहू शकता बावीस नोव्हेंबर ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये दुसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राचे झाले होते. त्यानंतर पाहू शकता डिसेंबर दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस जून दोन हजार बावीसमध्ये विधानसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी भूमिका बजावली होती. त्यानंतर तीस जून दोन हजार बावीस रोजी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यावेळेस पाहू शकता eknath shinde मुख्यमंत्री झाले आणि उपमुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis यांची निवड करण्यात आली होती. त्यानंतर पाहू शकता नोव्हेंबर दोन हजार चोवीस म्हणजे म्हणजे आत्ता महाराष्ट्राच्या विधानसभेवर निवड झाली. त्यानंतर दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची त्यांनी शपथ घेतलेली आहे. तर हे महत्त्वपूर्ण तुम्हाला बाबी लक्षात ठेवायचे, पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शपथ घेतलेली आहे आणि ही तिसऱ्यांदा मुख्यमंत्री शपथ घेतली, हे महत्त्वपूर्ण तुम्हाला प्रश्न तुम्हाला एक्झामला विचारले जाऊ शकतात. आपण पाहणार आहोत उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांचे संपूर्ण परिचय पाहणार आहोत. त्यांचं संपूर्ण नाव पाहू शकता, श्री अजित आशाताई अनंतराव पवार यांचा संपूर्ण नाव आहे आणि त्यांचा पक्ष कोणता आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. त्यानंतर ते कोणत्या मतदारसंघातून निवडून येतात, दोनशे एक बारामती जिल्हा पुणे हे त्यांच्या मतदारसंघातून निवडून येतात. तर त्यांची संपूर्ण माहिती दिली आहे. यामध्ये तुम्हाला महत्त्वपूर्ण काय लक्षात ठेवायचं आहे, तर यांनी कोणकोणत्या वेळेस उपमुख्यमंत्री होते आणि मुख्य आहोत. तर पाहू शकता यांचं संपूर्ण राज्यमंत्री म्हणून यांनी पद देखील भूषवलेलं आहे. तर याचं दोन हजार चौदा हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्यानंतर पाहू शकता बावीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी हे देखील उपमुख्यमंत्री राहिले आहेत. त्यानंतर डिसेंबर दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस उपमुख्यमंत्री झाले आहेत. त्यानंतर जुलै दोन हजार तेवीसमध्ये जुलै दोन हजार तेवीसमध्ये उपमुख्यमंत्री पदाची देखील शपथ घेतलेली आहे. त्यानंतर दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस म्हणजे आत्ताच्या या काळामध्ये विधानसभेवर फेरनिवड झाली. त्यानंतर दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे. तर हे उपमुख्यमंत्री सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झाले, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मग त्यानंतर आपण पाहणार आहोत उपमुख्यमंत्री श्री eknath shinde यांचा संपूर्ण आपण परिचय पाहणार आहोत. हे देखील महत्त्वाचे आहे मित्रांनो. आता ते उपमुख्यमंत्रीपदी देखील राहिलेले आहेत. तर यांचा पक्ष येतो मित्रांनो शिवसेना हा पक्ष येतो आणि त्यांचा मतदारसंघ कोणता येतो हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. एकशे सत्तेचाळीस कोपर्डी पाच काकडी जिल्हा ठाणे ह्या तुमचा मतदारसंघ आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार दोन वेळा नगरसेवक देखील राहिलेले आहेत. त्यानंतर सदस्य महाराष्ट्र विधानसभेचे दोन हजार चौदा ते एकोणीस विधिमंडळ शिवसेना पक्षाचे गटनेते देखील राहिले आहेत. बारा नोव्हेंबर दोन हजार चौदा ते पाच डिसेंबर दोन हजार चौदा विरोधी पक्षनेता महाराष्ट्र विधानसभेचे राहिले आहेत आणि पाच डिसेंबर दोन हजार चौदा ते नोव्हेंबर दोन हजार एकोणीस सार्वजनिक बांधकाम देखील ते मंत्री होते. तसेच जानेवारी दोन हजार एकोणीस सार्वजनिक आरोग्य खात्याचा देखील पदभार त्यांनी सांभाळलेला आहे. त्यानंतर महत्त्वाची तारीख लक्षात ठेवायची, तीस जून दोन हजार बावीस रोजी त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेवर फेरनिवडीमध्ये निवडून आले आणि पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांनी उपमुख्यमंत्र्याची शपथ घेतलेली आहे. तर तुम्हाला महत्त्वपूर्ण लक्षात ठेवायचे मित्रांनो, संपूर्ण महत्त्वपूर्ण आपण एकदम सोप्या भाषेमध्ये तिन्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रीचा परिचय दिलेला आहे. याच्यामधले एक ते दोन प्रश्न तुम्हाला येणाऱ्या एक्झामला नक्की विचारले जाऊ शकतात, त्यामुळे महत्त्वपूर्ण बाबी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. अशाच प्रकारे महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे महत्त्वपूर्ण तुम्हाला व्हिडिओ मिळत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.